नमस्कार. दहावीमध्ये उज्ज्वल यशासाठी कष्ट, प्रयत्न आणि अभ्यास ही त्रिसूत्री उपयुक्त आहे. एक मार्च दोन हजार चोवीसपासून दहावीची परीक्षा सुरू आहे. दहावी परीक्षेची पूर्वतयारी, अभ्यासाचे नियोजन कसे करावे आणि नव्वद टक्के गुण मिळवण्याकरता मी तुम्हाला सात टिप्स देणार आहे. पाठ्यपुस्तकाचे सखोल वाचन करा, कृतीपत्रिका अवश्य पहा, उत्तरपत्रिकेचे विश्लेषण करा, लिखाणाच्या चांगल्या पद्धतीचा सराव करा, बोर्ड प्रश्नपत्रिका लिहिण्यापूर्वी जुन्या प्रश्नपत्रिका सोडवा, वेळेचे चांगल्या पद्धतीने नियोजन करा, स्वतःची मनस्थिती चांगली ठेवा. याविषयी सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनेलवर अपलोड केलेला आहे, तो अवश्य पहा. दहावी परीक्षेला सामोऱ्या जाणाऱ्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींना माझ्याकडून परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.